नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. हुतात्मा उमाजी नाईक हायस्कूल भिवडी, तालुका पुरंदर या हायस्कूलला मातृपितृ स्मृती सपकाळ ट्रस्टच्या वतीने मोफत पंचवीस बेंच प्रदान कार्यक्रम सव्वीस ऑगस्ट रोजी पार पडला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सदाशिव दिघे, खजिनदार केशव दिघे, राष्ट्रपती पुरस्कारप्राप्त कुंडलिक मेमाने, राजश्री सपकाळ, स्वाती तांबाळे, नलिनी पवार, नितीन माने, शिक्षक, शिक्षकेतर व विद्यार्थी उपस्थित होते. हे विद्यालय गतवर्षी मुख्यमंत्री सुंदर माझी शाळा या उपक्रमात तालुक्यात प्रथम, स्वर्गीय चंदूकाका जगताप स्मृतिप्रित्यर्थ संत सोपानकाका बँकेच्या वतीने राबवण्यात आलेल्या संत सोपानकाका सुंदर माझी शाळा या उपक्रमात तालुक्यात प्रथम, तसेच पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग यांच्या वतीने घेण्यात आलेल्या गुणवत्ता वाढ व विकास या अभियानात जिल्ह्यात द्वितीय क्रमांक प्राप्त विद्यालय आहे, असे विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधाकर जगदाळे यांनी प्रास्ताविकात सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण तांदळे यांनी तर आभार संजय कटके यांनी मानले. विद्यालयाचे मुख्याध्यापक सुधाकर जगदाळे म्हणाले.
पहा की स्टेजवर बसणारी माणसं ही एक उदात्त भावनेने समाजामध्ये काम करतायत की आपल्या हिश्यामधलं, मी मगाशीच बोलताना सांगितलं होतं की आपल्या हिश्यामधला काहीतरी देणं आपण समाजासाठी देतोय. म्हणजे आपण म्हणतो ना, मातृऋण, पितृऋण, समाज ऋण हे फेडण्याचं काम खरं तर या ट्रस्टच नाव ट्रस्टच नाव आहे पहा, मातृ पितृ स्मृती सपकाळ ट्रस्ट. म्हणजे मातृपितृ आई वडिलांनी जे आपल्यावर ऋण केलेलं आहे, ऋण आई वडील असतील, समाज असेल, यांनी जे आपल्यावर ऋण केलेलं आहे, या यांनी आपल्याला जे उपकार केलेले आहेत त्या उपकाराची परतफेड आपण काहीतरी थोडंसं चांगलं काम करून केलं पाहिजे या भावनेनं हा ट्रस्ट जिल्ह्याभर काम करतोय, राज्यभर काम करतोय. आज ते इथं उपस्थित आहेत. आपल्या विद्यालयाला तीन वर्षापूर्वी एक पंधरा बेंचेस या ट्रस्टनं दिलेले होते. त्यानंतर आपल्या थोड्याशा विनंतीला मान देऊन सागर सरांनी खूप चांगलं काम यामध्ये केलं आणि सपकाळ ट्रस्टशी संपर्क साधून या विद्यालयाची गरज भागवली आणि समोर दिसत आहेत ते पंचवीस बेंच अगदी लोणंद या ठिकाणी तयार होऊन आज विद्यालयामध्ये आलेले आहेत. आम्ही असं म्हणतो पा की भिवडी ही शूरांची वीरांची भूमी आहे. खरं तर शाळेचं इतिहास सांगायचं म्हटलं तर सपकाळ सर या विद्यालयाचे जवळपास एकोणीस विद्यार्थी M P S C pass झालेले आहेत. एकशे तीन विद्यार्थी आमचे इंजिनियर आहेत, सत एकोणचाळीस विद्यार्थी आमचे पोलीस आहेत, एकतीस विद्यार्थी आमचे फौजी आहेत आणि चांगल्या ठिकाणी नोकऱ्या करणारे प्रचंड संख्या इथं आहे. म्हणजे भिवडी हे विद्यालय फक्त विद्यालय नसून ते भिवडी गावचा एक सांस्कृतिक कणा आहे की विद्यालयाची स्थापना माननीय अण्णांच्या माध्यमातून एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली आणि खरं तर आपण म्हणतो की इवलेसे रोपं लावले दारी त्याचा वेलू गेला गगनावरी. खऱ्या अर्थानं आज जर सर्वे करायचं म्हटलं की शाळेतनं पासआउट झालेली विद्यार्थी संख्या आणि त्या गावातील नोकऱ्याचं प्रमाण हे पाहिलं तर सरासरी आमची निश्चित फार चांगली चांगली ठिकाणी आहे याचा मला सार्थ अभिमान आहे. हे सर्व काम करत असताना संस्थेचं भक्कम पाठबळच आहे. त्याचबरोबर आमचे सहकारी शिक्षक, शिक्षकाचे मित्र, म्हणजे आमचा शिक्षक जर पाहिला तर एक एक हिरा आहे पहा. जे अभंग सर असतील गणिताचं काम उत्तम करणार, कटके सर आहेत ते अख्ख्या देशाला व्यायाम कसा करावा, व्यायामाचं धडे रामदेव बाबांच्या माध्यमातून, रामदेव बाबांचे शिष्य आहेत, ते दरवर्षी त्यांच्या भेटीला जात असतात. तर एक सुंदर काम ते करतात. नंतर आमच्याकडं क्रीडा शिक्षक तांदळे सर आहेत. या विद्यालयाचा क्रीडेचा संघ तालुक्यामध्ये नेहमीच तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात दबदबा ठेवून आहे. त्यानंतर विज्ञानचा प्रयोग विज्ञानचे पवार सर असतील, नवीनच आमच्याकडे नियुक्त झालेले जालन्याहून आलेले जाधव सर असतील, आमच्या भगिनी भिंताडे मॅडम, मदने मॅडम असतील, आमचे सगळे शिक्षक असतील, मग मग डिगे मॅडम असतील, गायकवाड असतील, खोमणे असतील, शेडगे असतील, भांडवलकर असतील, हे सगळे म्हणजे हा जो जगन्नाथाचा रथ आहे तो कोणी एकट्याने ओढून किंवा मुख्याध्यापकाने ओढून किंवा संस्थाचालकाने ओढून चालणार नाही, तर तो रथाची दोन्ही चाकं अगदी समसमान चालली तर तो रथ फार वेगाने पुढे धावतो. आणि म्हणून या विद्यालयाची संस्थेची रथाची चाकं ही दोन्ही फार मजबूत आहेत. आणि त्यापेक्षाही संस्थाचालकांचं, सगळ्या संचालक मंडळाचं प्रचंड भक्कम पाठबळ या शिक्षकांच्या पाठीमागं, या विद्यालयाच्या पाठीमागं असल्यामुळं या विद्यालयाचा प्रगतीचा आलेख हा हळूहळू वरती जातोय. पहा, खरं तर पुरंदरची भूमी ही पवित्र भूमी आहे. पुरंदरच्या पायथ्यालाच हा कार्यक्रम होतोय. उमाजी उमाजी नायकांचा जन्म याच मातीत झालेला आहे आणि म्हणून आपण असं म्हण म्हणतो की पुरंदरची माती जर पाण्यात टाकली तर त्या मातीला रक्ताचा तवंग म्हणजे शौर्याचा तवंग आल्याशिवाय राहणार नाही. आल्यावर सोनुरी पल्याड जेजुरी मधून वाहते करा, पुरंदर हा तर म्हणजे एक शूरभूमी आहे. पहा, हा एक मानाचा मुकुट आहे आणि या मानाच्या मुकुटामध्ये या भिवडीच्या भिवडी विद्यालयामध्ये आपण आलात. खरं तर आपले ऋण मानावे तेवढे थोडेच आहेत. आपण इथं आलात, प्रचंड कार्यबाहुल्य आपण असताना आपण इथं आलात, त्याबद्दल आपले आभार मानतो. प्रवीणजी सपकाळ सर इथं आलेत. खरं तर वडील त्यांच्या वडिलांनी एक ट्रस्टची स्थापना केली आणि वडिलांच्या निधनानंतर, आईच्या निधनानंतर समर्थपणे या ट्रस्टचं काम सपकाळ सर करतायत. ते किर्लोस्कर कमिन्समध्ये सेवेत होते, थोडे दिवस दुसऱ्याही काही कंपनीमध्ये काम केलं, परंतु कंपनीमध्ये रिटायर झाल्यानंतर काहीतरी समाजासाठी करावं म्हणून हे तर आहेत म्हणजे सारखे प्रत्येक विद्यालयाची माहिती घेतात. त्या माहितीतनं कुठल्या विद्यालयाला मदत करता येईल का, त्यांची गरज आहे का, हे हेरून त्या विद्यालयाला मदत करतात. त्यांनी आपल्याला खूप चांगली मदत केलेली आहे. त्या मदतीबद्दल आपण त्यांचा आभार मानूयात. पुन्हा एकदा या ट्रस्टच्या सर्वच मंडळींचं आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव नंदकुमार सागर काय म्हणाले ते पहा.
सपकाळचे वडील, त्यांचे सर्व नातेवाईक, त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेले हे ट्रस्ट. जगदाळे सर म्हटल्याप्रमाणे आपल्या ओंजळीत जेवढं आहे ते ओंजळीत भरलेलं आहे. ओंजळ भरून वाहायला लागते त्यावेळेस आपल्याला ते समाजाचं देणं असतं आणि ते देणं आपण द्यायचं काम केलं तर आपल्याला समाधान लागतं. जगण्यासाठी काय लागतं? एक गाडी, एक बंगला आणि आपल्या मुलांचं शिक्षण, याच्या पलीकडे काहीच नाही. कितीही संपत्ती जमवली तरी एक ना एक दिवस ती इथंच ठेवून आपल्याला पुढे जायचे आणि हे सगळ्यांनी ओळखले. आपण सगळे त्यातलेच आहोत.
कामापुरती लागणारी संपत्ती आहे ती आपल्यापुरती राहणार आहे आणि जे समाजाला लागते ते त्यांना त्यांना परत देण्याचं काम. मुलांना ही समाजाची प्रॉपर्टी तुमच्यासाठी सत्पात्री दान दिलेलं आहे. प्रत्येक गोष्ट अण्णांनी, सर्व संचालक मंडळांनी, जगदाळे सरांनी अनेक लोकांकडे मागणी करत करत ह्या सगळ्या सुविधा तुम्हाला केलेल्या आहेत. शाळेचा दर्जा अतिशय उंच दर्जाचा आहे. मी पुरंदर तालुक्यातली सपकाळ साहेब किंवा ताई उत्तम पद्धतीची शाळा आहे, गुणवत्तेने उत्तम आहे, शंभर टक्के निकालाची परंपरा आहे, नव्वद टक्क्याच्या पुढे इथले मुलं असतात. आणि सगळ्यात महत्वाची पुरंदर तालुक्यातली एकमेव शाळा आहे की एम पी सीतली मंत्रालयात किंवा सर्व ठिकाणी अधिकारी असणारे फक्त जगदाळे सरांची शाळा मोठी. आणि या गावातली अनेक मुलं मंत्रालयात कक्ष अधिकारी, पी आय, अनेक ठिकाणचे उपनिबंधक असेल. परवा आता मुलगी एक आर टी ओ झाली या शाळेची. आता ती मुलगी म्हणजे अण्णांनी, जगदाळे सरांनी, अधिकारी साहेबांनी, सगळ्यांनी त्या मुलीला ही शाळा रात्रभर ओपन ठेवली होती. शेजारचीच मुलगी होती, ती इथे येऊन अभ्यास करायची आणि ती आर टी ओ झाली. हा खरा आनंद आहे. म्हणून हे दिलेलं दान निश्चित आपल्याला ते या मुलांच्या उपयोगात येईल असं मला नेहमी वाटतं. पण बाळांनो, हे समाजातले दिलेले देणगी आहेत, हे सगळी शाळा अण्णांनी जागा मिळवणे देणगीतून मिळवली, ती तुम्ही जपा, कारण ही जपवणूक अतिशय महत्वाची असते. आता आम्ही टॉयलेटमध्ये जाऊन आलो, अतिशय छान वाटलं. एकाही मुलांनी कुठे अक्षर लिहिलेलं नाही. आता जगदाळे सर, मी, आप्पा, आम्ही अण्णा महाराष्ट्रभर फिरतो, अनेक टॉयलेटमध्ये लिहिलेलं असतं, पेन्सिल, पेन, खडू. पण इतका आदर्श, इतका संस्कार तुमच्यावर या गावाने आणि या शाळेने केला, त्याचा मला खूप अभिमान वाटला. कारण अतिशय गरजेची गोष्ट आहे की मला कधीही चुकीचं माझ्याकडून शब्द जाणार नाही, मी आईवरून कुणाला उच्चारून शिवी देणार नाही, चुकीचं वागणार नाही, अशा स्वरूपाचं वर्तन तुमचे. आम्हाला असं बाळांनो असं असतं, बेंचचा जरी नट काढला ना एखाद्या मुलांनी तरी आमच्या काळजाला दस्त होतो, कारण हे समाजाची प्रॉपर्टी, ती समाजाने नीट वापरली पाहिजे. त्यामुळे मुलांनी एखाद्या बेंचवर उभं राहायचं, उडी मारायची असं न करता अतिशय संस्काराने राहा. आई वडिलांचे संस्कार आपल्याला अतिशय काळाची गरज आहे. कितीही जगावर राज्य करायला भारत निघाला असला, कितीही मोठं सुधारणा जरी झाल्या, चंद्रावर आपले सुनीता विल्यम गेल्या, कल्पना चावला जाऊन आल्या, धोका झाला, पण तरी सुद्धा महाराष्ट्र अतिशय संस्कारांनी घडलेलं राज्य आहे, भारतामध्ये आदर्श राज्य आहे. त्यामुळे आपण चांगल्या पद्धतीने राहणं, आपले संस्कार चांगले ठेवणं कायम काळाची गरज आहे. आता नुकतंच ए आय आलंय, आमच्याकडे मोबाईल वापरतात, ई पॅड वापरतात, प्रोजेक्टर वापरतोय आपण, कॉम्प्युटर लॅब वापरतोय, आपल्याला टच स्क्रीन टी व्ही येत आहेत, बोर्ड येत आहेत, हे सगळे येत आहे. आणि ए आय आले म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आले ते लोकांना असं गैरसमज झालाय सपकाळ साहेब की रोबोट येणार आणि शिकवणार, तशी कल्पना ती नाही. ते चित्र जाहिरातीमध्ये सुद्धा तसंच होऊन गेलं सगळीकडे, तर तशी घटना नाही. जर शिकवायचं असेल शाळा, जर शासनाला सुद्धा वाटतं की शिक्षक नसलं तरी शाळा चालेल, असं घडणार नाही. मायेच्या पदराने आणि शिक्षकाच्या वरच्या हाताने जर हात फिरवला नाही तर विद्यार्थी घडणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला कितीही पुढारलेला देश असला ए आय आले काय, गुगल आले, गुगलचा ऍडव्हान्स स्टेज आहे, गुगल वापरतोय आपण. त्या गुगलमध्ये चार पाच ओळींचा पॅराग्राफ यायचा, आता ए आय मध्ये दहा पंधरा ओळींचा, पन्नास ओळींचा पॅराग्राफ येतो, याच्यापेक्षा वेगळं काही नाही ते. त्याच्यामुळे तुम्ही वापरताना फक्त माहितीचा स्रोत म्हणून वापरा, ते बी पालकांकडून आणि शिक्षकांकडून. तुम्ही मोबाईल वापरायचा नाही. बारावी पर्यंत मोबाईलला हात लावायचा नाही. बऱ्याच जणांना थोडा चटका लागलाय त्याचा. काय झालेलं आहे, अमेरिका असा देश आहे म्हणजे चायनाने फक्त नऊ ते दहा ह्या वेळेतच मोबाईलला इंटरनेट दिलं जातं सगळ्या पब्लिकसाठी, इतर वेळी इंटरनेट वापरलं जात नाही. चायना स्वतःच्या नेटवर त्यांनी स्वतःच घेतलं. भारत हा अमेरिकेवर अवलंबून आहे अजूनही. ते व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम हे सगळं आपण अमेरिकेच्या धर्तीवर वापरतो, त्यांच्या नेटवर वापरतो आणि नेटचा भरम भरमसाठ खर्च होऊन ते अमेरिका देश सक्षम होत चाललेला आहे. आणि आपण वापरताना चॅटिंग करतो, काही गुड मॉर्निंग, काहीतरी वेगळा मेसेज पाठवतो, त्याच्यासाठी आपल्याला ते वापरायचं नाही. हे आलं किती प्रगत जरी देश झाला तरी आपल्याला वापरताना आपली पुस्तकं वापरायच्यात, त्या पुस्तकातला अभ्यास छान करायचा, प्रश्नावली तयार करायची, आपल्याला गुणवत्तेने पुढे. पवारताई असतील, तांबळे मॅडम असतील, या सगळे त्यांची मुलं अतिशय उत्तम उच्च शिक्षित आहेत, उच्च पद्धतीने ते वकील आहेत, त्यांची मुलं चांगल्या पद्धतीने चांगलं काम करतात, परदेशात काम करतात. प्रवीण सपकाळ साहेब सुद्धा एका कंपनीत कामाला होते अण्णांसारखेच. ते काम झाल्यानंतर आपण काहीतरी समाजासाठी करावं आणि खूप लवलेश असतो, ते मला मदत करायची मदत करायची. आपल्याला बऱ्याच ठिकाणी मागावं लागतं, पण सपकाळ साहेब असं सांगतात, दरवर्षी फोन येतो त्यांचा, सर आपल्याला मदत करायची, काय करता येईल. जगदाळे सरांनी सांगितलं, सर हॉल आपण बांधलाय नवीन आणि तिथं बसायला बेंच नाही किंवा स्कॉलरशिपची पाचवी आठवीची परीक्षा असली की मुलांना बेंच कमी पडतात. तातडीने अण्णा एक दिवस पत्र दिलं आणि चौथ्या पाचव्या दिवशी बेंच आले. म्हणजे एवढं काम.
मातृ पितृ स्मृती सपकाळ ट्रस्टचे अध्यक्ष प्रवीण सपकाळ पुढे म्हणाले.
व्यासपीठावर सर्व मान्यवर व्यक्ती, आता आमच्या ट्रस्टच्या माझ्याबद्दल बरीचशी माहिती सांगितली, त्यामुळे मी आता काही जास्त बोलत नाही. पण आपण आता जगदाळे सरांनी एवढे कष्ट के करून तुमची शाळा एवढी छान डेव्हलप केली आहे, छान म्हणजे प्रसन्न वाटतं आहे इथं आल्यानंतर. तर ही प्रसन्नता अशीच टिकवावी असं माझी इच्छा आहे आणि आपण त्याला सहकार्य चांगल्या प्रतीने करावे. पुढील भावी आयुष्यात जे पुढचे विद्यार्थी येतील त्यांनासुद्धा आपल्या शाळेबद्दल जास्तीत जास्त म्हणजे आपुलकी प्रेम वाढेल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी माझी इच्छा आहे.
आपल्या विद्यार्थ्यांना आता म्हणजे बसण्यासाठी बेंच आम्ही देतो, त्याप्रमाणे पाण्याची व्यवस्था करतो. तर आपण असं म्हणजे पुढे सत्पात्री दान करण्याची आपण तयारी करावी, म्हणजे त्यामुळे समाजाचंही कल्याण होईल. इथं जे शाळेत शिक्षण मिळतं ना ते पुणे बॉम्बे शहरामध्ये मिळत नाही. इथल्यासारखी जी शिक्षण व्यवस्था आहे तशी तिथे नाही आहे. तुम्हाला ते नुसतं म्हणजे काय आहे तो देखावा आहे, पण त्याच्यातनं मुलं चांगली घडतातच असं नाही आहे. थोडेफार अगदी पाच टक्के घडत असतील, पण इथं जे त्यांनी आता सरांनी सांगितलं जगदाळे सरांनी की नव्वद टक्के तुमच्या इथं चांगला रिझल्ट म्हणजे चांगले पर्सेंटेजचे मार्क मिळतात, तिथं तसं नाही आहे. त्यामुळे तुम्ही त्याचा चांगला उपभोग घ्या आणि चांगले प्रगती करावी अशी आमची स ट्रस्ट ट्रस्टतर्फे सर्वांची इच्छा आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो.
यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्यामकांत भिंताडे म्हणाले.
करतात त्यांचं फॅमिली आणि ट्रस्ट सगळे त्या ट्रस्टवर ते सर्व आलेत. नंतर आमचे सागर साहेब, मेमाने सर आणि विशेष म्हणजे हे परवाल्यांचा महाराष्ट्राचा त्या अध्यक्ष केला आहे आपल्या उप सेक्रेटरी नाना आणि उपाध्यक्ष आणि परत आमचे बा आमचे संचालक केशवप्पा, साधूआप्पा, आपले आपले केशवप्पा साधू दिघे आणि तिथं गावातील बाकी ट्रस्ट सगळे. खरं म्हणजे हा ट्रस्ट हा मी भाषण खरं सांगतो की मला बोलण्यामुळं बोलता येत नव्हतं, तर थोडासा बोलतोय, पण बोलताना एकच सांगेल की खरं म्हणजे मी एरवी भाषण बोलणं, राजकारणी बोलणं, हे बोलणं हा विषय खूप वेगळा. मला खूप बरं वाटलं की तुम्ही जे ट्रस्ट करताय आणि त्यातून जे मग का रोटरी क्लब मोठे मोठे ट्रस्ट हे करतात, पण तुम्ही स्वतःच्या कुटुंबातून स्वतःच्या कुटुंबातून पैसे देतात आणि ज्यांच्याकडे इच्छा वाटते की कुठं द्यायची ती तुमच्याकडे देतात आणि तुम्ही ते स सामान्य सामान्य लोकांना, विद्यार्थ्याला मदत करता. ही सोपं नाही, कारण तुम्ही जरी तिकडे पिंपरी चिंचवडला असता, तिकडे राहिले असता, तिकडं सगळे पैसेवाले प पैसेवाले लोक, सगळे ट्र शहरातली मोठी लोक, त्यांना मुलांना गरज नाही एवढी, पण हे खेडेगावातल्या मुलांना खूप अडचणी. इथं शाळेचा तुम्हाला सांगतो साहेब की आमची ज्यावेळी आम्ही लहान होते शाळेतून जायचो, शाळेतून जाताना पाच किलोमीटर चालायचं आणि पाच किलोमीटर यायचं, आणि यायचो ते रस्ता नव्हता, डांबरी नव्हता, काय नव्हता, तर त्याच्यातून जायचो. आणि त्यावेळी घरी येईपर्यंत संध्याकाळी असं वाटत झोपा होता, अभ्यास करायला वेळ पण नको वाटायची, पण असं एक इच्छा वाटायची यायला आपण मी जर मोठा झालो तर माझ्या गावाला शाळेला करेल. आणि त्यावेळी आमच्याबरोबर मुली मुली एक किंवा दोन मुली सासवडला यायचे, इकडे येत नव्हते. इथंच बाकीच्या मुली झाली की खुरपायचे नसले गरिबाच्या सगळं करायचे. पण तेव्हा असं वाटायची अरे माझ्याबरोबर ह्या जर मुलींचा मी जर मोठा झालो तर ते करायचं. आणि इच्छा जशी असते परमेश्वराला तर माणूस त्या इच्छेतून ती शाळा उभी राहिली, मंदिरात शाळा झाली आणि शाळेतून ती आज एवढी भव्य झाली. आमच्या त्या काळात मुलं त्या मंदिरात झालेली, पण त्यातले त्या काळात मंदिरात मुलं गेले ते पी एस झाले, नोकऱ्या चांगल्या झाल्या, मुली मोठ्या मोठ्या नोकरीला आहेत, असं झालं. तर ह्या पद्धतीने आणि तुम्ही तुम्ही मला ते तुमचा शेडगे आणि ट्रस्ट तुमचं कौतुक केलं पाहिजे की तुम्हाला ना तुम्ही आमच्यासारखेच काय, तर तुम्ही पण आपल्या कोण नोकरी संपून ते केलं, पण ते त्यांची मार्गदर्शन कोणी दिलं? वडिलांनी. मुलांना एक लक्षात घ्या, त्यांना त्यांच्या ह्याच्या आधी त्यांचे वडील हे ट्रस्टमधून लोकांना सेवा करायची, मग त्यांनी थोडं दिलं त्याच्यापेक्षा जास्त ते करतात. आता तुम्ही करणार का? आई वडिलांना मदत करणार का? ऐका ना, आई वडिलांचं ऐकाल का? नक्की तर ऐका झालं तर मला बरं वाटेल. मी मोठा झाल्यानंतर अण्णा तुमचं मार्गदर्शन मिळालं, मला बरं वाटलं. पण आता आता अलीकडं पोलं थोडं मोठी झाली, काय झाली, तुम्हाला काय कळतं, आम्हाला काय कळतं, आम्हाला कळतं तुमच्या त्या काळातलं मला माहीत नाही. हा ठीक आहे, तुमचं नवीन पिढी माहिती आहे, सगळं आहे, पण करताना थोडं आपल्या आईवडिलांना विनय विचार करून करा. आज मुलांना एक पुढं मुलं मुलींना सांगेल की तुम्हाला त्या कॉम्प त्या काळात मी मोबाईल येऊन देत नव्हतो, लक्षात घ्या, मुलं मुलं मोबाईल येऊ नका म्हणून मला ते आवडत नव्हतं. का? मुलं मुली त्या अभ्यास बघण्यापेक्षा ते लागत. पण आता मुलांना मुली तुम्हाला सांगतो की आता हे खूप गरजेचं आहे, मोबाईल खूप गरजेचं आहे, पण ते गर त्या ऐकायचं मोबाईल घ्यायचं. सरांनी म्हणलं तसं बरोबर आहे, मोबाईल घ्यायचं, गुड मॉर्निंग, आणि ज्याचा वाढदिवस जो जो रोजचा पेतळ माणूस त्याचा बी पण वाढदिवस, काय चाललंय ते तुम्ही असलं करू नका. कोणाचा वाढदिवस असला ना तर आपला एक फोन करा, फोन करा, पण त्या मोबाईलमध्ये अजिबात देऊ नका. काय कारण नाही, तू काय शिकलाय, त्याचा वाढदिवस करा. आणि चांगला कार्यक्रम असला एखादा असला तर ते मुलांना बघत पण नाही. ही काय पद्धती? कौतुक की बाबा उलट माझ्या शाळेत ह्या गोडसे साहेबांनी लोकांनी आमच्या शाळेला दिलं, त्यांच्या अभि अभिनंदन अभिनंदन तेच म्हणा तुम्ही. ते म्हणलं तर त्याचा फायदा होईल. पण गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग नाहीतर ह्याचा वाढदिवस त्याचा वाढदिवस काय चाललंय. म्हणून एक करा चांग करू नाही, तोंडी करा करा. आणि तुम्हाला सांगतो इथून पुढं आयुष्य खूप खूप पुढं पळावं लागणार आहे. तो काळ सांग आमच्या काळात ते म्हणणं बरोबर आहे, साधं होती लोक, कळत नव्हतं, पण तसं नाही. आता जग फास्ट झालंय. तुम्ही गेला शहराला जाय, शहरात गेला तरी आई वडील लक्षात ठेवा, गेलं की लगेच नवीन दोस्त मित्र मैत्रिणी त्या मग वेगळं. पण एक लक्षात ठेवा, मुलं मुलीला सांगेल सगळं बघते का काय काय खाली बसतं ते, तर लक्षात ठेवा. ही करताना प्रत्येकाने डोक्यात एक ठेवा की आपल्याला आईवडिलांनी शिकवतात, ते कष्टावून करतात, शेती करतात, ते करतात, त्यातून त्या त्यांच्या खिशातले त्यांना अंगा काय पैसे नसतात काय नसतात, तरी तुझ्या शाळेला ह्याला दोन रुपये देतात आणि त्या दिल्यामुळं तुमच्या मुलांना मार्गदर्शन करतात ते हे सांगतात. आणि तुम्ही मोठे झाल्यावर तुम्हाला काय कळतं, तुम्हाला काय माहिती, तुम्ही काय दिलंय, ही भावना करू नका. हा ट्रस्ट आईवडिलांचं ट्रस्ट आहे. हा ट्रस्ट मला लय कोणी बाबा नावाने अमक्या, पण तुम तुमच्या खरं सांगतो ट्रस्टला मला खूप बरं वाटलं की मातृ मातृपितृ क्लब क्लब ट्रस्ट, त्यातून तुम्ही त्या नावाने ज्या तुमचे जे सगळे ते तुम्ही जे करताय त्याच्यामुळे तुमच्या मुलांना तुमच्या सगळ्यांना ती प्रेरणा राहील की आपण काय करतोय. ते ही पिढी ही पिढी होते. खरं म्हणजे तुम्ही इन्वळ फक्त फक्त तुम्ही तर आमचा पैसे द्या म्हणून येऊ नका असं अजिबात नाही. माझी विनंती, येता जाता कधी शाळेतला आला आम्ही नसलो तरी जगदाळे सर आमचा स्टाफ कुणी असला तरी तुम्हाला तुम्ही आला तर तुम्हाला बरं वाटेल. बरा आता थोडा का होईना चहा पाणी तिथे सांगते, आम्हालाही बरं वाटत, बरं वाटले तुम्ही नुसता ट्रस्ट दे आपलं पैसे दिलं हे झालं चला. तर नाही आमचं नातं त्याची रोटरी क्लब कधी आले तरी आम्ही आम्ही आले या आम्ही थांबतो, ही भावना आहे. आज लोकांची मोठ्या मोठ्या संस्थेला कोण पैसे देतो आणि काही काही कळत नाही काय ते. म्हणून समाजात समाज जो देणगी देतोय हे करतोय त्या त्याचंही कौतुक केलं पाहिजे. म्हणून तुमच्या फॅमिली सगळ्यांना ट्रस्ट मधल्या तुमच्या आमच्या आमच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि.